हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. हा वार आहे सोमवार. सोमवारचं रुटीन थोडंसं इथं शेअर केलं आहे. तर हा टायमिंग आहे सकाळचा. तर आज मी असं रेडीमेड इडलीचं पीठ आणलं होतं आणि छान अशी इडली केली होती आणि सांबर केलं होतं. आणि त्यानंतर पुढं काय मी ब्लॉग केला नव्हता. इडली आणि सांबर छान असं आज बनवलं होतं. आणि हा टायमिंग आहे संध्याकाळचा, साडेनऊ वाजले होते. आणि कधीतरी असं माझे मिस्टर मी संध्याकाळचं भाजी आणण्यासाठी जात असतो. तर इथं मी आज स्वयंपाक झाला होता संध्याकाळचा, पण सकाळसाठी भाजी आणण्यासाठी गेले होते. तर इथं मी भाजीमध्ये आणली आहे पालक आणली होती, म्हणलं उद्या पालकची भाजी करू. आणि कोथिंबीर आणली होती, एकच गड्डी पालक आणला होता आणि दोन गड्डी तर मी कोथिंबीर आणली होती. तर एकदम चिखलने असं हे झाली होती, कारण पाऊस पण आता सुरूच आहे त्यामुळं. आणि थोड्याशा मिरची आणली होती आणि तर मी मुळा पण आणला होता एक. तर असं भाजीपाला पण संध्याकाळचा घेऊन आले होते, म्हणलं उद्या सकाळसाठी तयारी पण करू. तर छान असा भाजीपाला आणला होता आणि लगेच इथं भाजी पण नीट करण्यासाठी घेतली होती. स्वयंपाक झाला होता, म्हणलं भाजी पण नीट करून ठेवू. तर इथं फ्रीज पण अगोदरच असा क्लीन करून ठेवला होता. अद्रक लसूण आणि टोमॅटो असं ठेवलं होतं ह्याच्या ह्या भांड्यामध्ये. आणि आता इथं भाजी पण नीट करून ठेवायची होती. तर भाजी इथं मी मुळा प मुळ्याची भाजी पण मला आवडती, पण हे भाजीची पान एकदम किडके असल्यामुळे काही भाजी जास्त निघाली नाही, थोडीच भाजी भेटली इथं. आणि इथं माझ्या मिस्टरांनी पण मदत केली होती. हा वार आहे दुसऱ्या दिवशीचा. इथं मी सकाळी अगोदर तर घरामध्ये दिवाबत्ती छान अशी करून घेतली आणि रात्रीच इथं भाजी वगैरे कट करून ठेवली होती. तर पहिल्यापासून माझ्या मिस्टरांना घरात मला मदत करायला आवडते, त्यामुळं करत असतात मला मदत. आणि इथं भाजी पण मी नीट करून ठेवली होती, मिस्टरांनी पण मदत केली होती. छान अशी पालकची भाजी, इथं डाळ, मूग डाळ, हरभरा डाळ आणि शेंगदाणे घेतले होते भाजीसाठी, हिरवी मिरची, एक टोमॅटो. तर मी कुकरमध्ये पालक आणि मूग डाळ, थोडीशी हरभरा डाळ, शेंगदाणे, टोमॅटो, कोथिंबीर, हळद, मीठ टाकून कुकरमध्ये इथं मी दोन ते तीन शिट्ट्या काढून घेणार होते. तोपर्यंत इकडं आज मी करणार आहे कोथिंबीरच्या वड्या पण करू म्हणलं. कोथिंबीर पण छान आणली होती. तर दहा रुपयाला एक कोथिंबीरची गड्डी भेटली होती आणि वीसच्या अशा दोन आणल्या होत्या, तर जास्त होत्या, म्हणलं थोड्याशा वड्या पण करू. तर इथं मी डाळ आणि पालक शिजवून घेतली आणि कोथिंबीर पण जितकी मला पाहिजे तितकी मी कट करून घेतली. सगळ्या दोन गड्डी कोथिंबीरच्या वड्या नाही केल्या, इतकी अशी ठेवली होती भाजीसाठी. आणि इतक्या अशी कोथिंबीरचं मी वड्या करणार होते. तर इथं मी बारीक कोथिंबीर कट करून घेतली आणि पालकची भाजी करण्यासाठी मी इथं कढई पण ठेवली आहे. म्हणलं पालकची भाजी पण लगेच आपण इथं करून घेऊ. आणि कोथिंबीर पण एका मोठ्या प्लेटमध्ये काढून ठेवली आणि इथं भाजी पण छान अशी शिजली होती. एकत्र सगळं शिजण्यासाठी टाकलं होतं, त्यामुळे छान अशी भाजी होती. पालकचा गरगटा छान झाला होता. आणि इथं मी लगेच दोन पळी तेल घेतलं आहे भाजी बनवण्यासाठी. आणि सकाळचं कसं टायमिंग लवकर होतं, तर मी तर लवकरच स्वयंपाकाला पण सुरुवात केली होती. आणि पालक आणि डाळ असे छान शिजवून घेतली होती.
आणि शेंगदाण्याचं कूट टाकण्यापेक्षा अख्खे शेंगदाणे पण टाकले ना पालकमध्ये छान होती. तर मी इथं शेंगदाण्याचं कूट टाकलं नव्हतं, तर अख्खेच असे शेंगदाणे टाकले होते. तर इथं मी ग्लासमध्येच मिरची आणि लसूण वाटून ठेवलं होतं. तर हे पण फुन फुन्नीमध्ये टाकलं आहे लसूण आणि थोडीशीच मिरची टाकली होती वाटण. आणि इथं टाकलं आहे बेसन टाकलं आहे. भाजी शिजताना पण बेसन टाकलं चालतं, पण आज मी भाजी शिजताना नव्हतं टाकलं. थोडंसं तेलात टाकून बेसन पण छान असं भाजून घेतलं आहे. तर छान होती अशी पण भाजी, थोडंसं घट्टसंपणा येतो त्यामुळे थोडंसं बेसन टाकलं आहे. इथं मी दोन तीन चमचे टाकलं असेल. आणि लगेच हे सगळं बेसन छान भाजून झालं की भाजी पण शिजवून घेतली होती, ही पण त्याच्यामध्ये टाकली आहे. हे सगळं एकत्र छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि तर भाजी तर झाली होती करून. इथं आता एक थोडं एक चार पाच मिनटं उकळून घेणार होते, कारण बेसन टाकलं होतं त्यामुळं. आणि इथं कोथिंबीर बनवण्यासाठी इथं मी बेसन घेतलं आहे. तर इथं मी चाळून बेसन घेतलं होतं, म्हणलं चाळून घेऊ. आणि सगळंच बेसन टाकलं होतं, पण पहिला अंदाज घेऊन टाकला आहे. तर इथं मी मिरची आणि लसूण वाटण करून घेतलं होतं, ग्लासातच घेतलं होतं मिरची आणि लसूण वाटण करून. आणि त्यानंतर इथं टाकली आहे हळद टाकली होती आणि चवीपुरतं मीठ टाकलं आहे. तर जास्त काय असं टाकलं नव्हतं, थोडंसं असंच आपल्या घरातल्या सामानानेच मस्त छान झाल्या होत्या. आणि इथं तीळ आणि जिरं असं इतकंच टाकलं होतं. आणि भाजी पण मी इकडं पातेल्यात काढून घेतली, कारण इथं चाळण बसेल कढईमध्ये त्यामुळं. तर इथं मी भाजी पातेल्यात काढून थोडंसं एक चार पाच मिनटं म्हणलं उकळून घ्यावी, तोपर्यंत इकडं पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं कोथिंबीरच्या वड्या वाफवण्यासाठी. आणि हे छान एकत्र सगळं एकसारखं मिक्स करून घेते. पाणी बिलकुल टाकलं नाही मी, म्हणलं नंतर टाकता येईल, कारण सगळं एकत्र मिक्स करून घेऊ. मागच्या वेळेस माझ्याकडून थोडंसं पातळ झालं होतं कोबीचे पराठे करण्याच्या वेळेस. आणि कोथिंबीर मी रात्री धुवून स्वच्छ चाळणीत अशीच ठेवली होती, त्यामुळं पाणी बिलकुल राहिलं नव्हतं. रात्रभर सुकण्यासाठी ठेवली होती कोथिंबीर पण त्यामुळं. आणि सकाळी बारीक आता इथं थोडंसंच पाण्याचा शिताड असा दिला होता, जास्त बिलकुल पाणी घेतलं नाही, कारण लगेच पाणी हे होतं, पातळ होतं, त्यामुळं एकदम थोडंसं पाणी टाकून इथं छान असा घट्टसर घट्टसर असा गोळा मी पिठाचा करून घेतला होता. आणि इकडं पाणी पण गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता मी चाळणीमध्ये वाफवण्यासाठी ठेवणार होते. तर इथं मी चाळण पण स्वच्छ धुवून घेतली आणि इथं मी कढईवर ठेवली आहे. कढईवरती बरोबर चाळण बरोबर बसती, पातेल्यात नसती पूर्ण बसली, त्यामुळं इथं कढईमध्ये ठेवली आहे. आणि दोन भाग करून करणार होते पातळ अशा म्हणलं, पण वेळ जास्त जाईल, त्यामुळं म्हणलं एकदाच करू. थोड्याशा जाड अशा वड्या करून घेतल्या होत्या, पण छान झाल्या होत्या, पातळ नव्हत्या करून घेतल्या. तर इथं मी पोळपाटावरती अशा थापून घेऊन मग कळ चाळणीमध्ये टाकणार होते. आणि इथं मी पोळपाटाला तर अगोदर तेल असं लावून घेतलं होतं, तर थोडंसं अर्धासा पळी इथं मी तेल टाकलं आहे, जास्त पण नाही, थोडंसंच टाकलं आहे. आणि पोळपाटाला तेल लावून घेतलं आणि हे एकदमच असं जाडसरच गोळा होता पिठाचा, पण हे म्हणलं आता असंच थापून घेऊ. तर थोडासा पहिला बेलनं फिरवलं, जास्त पण बेलण्याने लाटा येत नव्हतं, कारण मी अगोदर दोन असे गोळे केले होते, त्यामुळे हे जरा तुटत होतं मधून, त्यामुळं पण हे एकदम हात हलक्या हाताने सगळं व्यवस्थित असं करून घेतलं. आणि त्यानंतर इथं असे जाडसरच असं मी म्हणजे आपलं भाकर केल्यासारखं केलं आहे आणि लगेच इथं वाफळण्यासाठी ठेवणार होते. तर छान असं हे मोठंच असं एक एकत्र करून घेतलं आहे मग आणि हे वाफळण्यासाठी ठेवलं आहे. तर इथं मी भाजी पण करून झाली होती छान अशी, पालकचं गरगटा केला होता आज आणि ते वाफळण्यासाठी पण ठेवलं होतं. तर ह्याच्यावरती मी एक झाकण ठेवून एक दहा बारा मिनटं छान असं वाफाळून घेतलं आहे आणि हे पण झाकून ठेवलं. आणि इकडं भाजी पण एकदा सगळं मिक्स करून घेतलं, बेसन वगैरे शिजलं का बघितलं. तर इथं छान अशी भाजी झाली होती आणि इकडं हे वाफळण्यासाठी पण ठेवलं होतं. आणि त्यानंतर इथं म्हणलं सकाळी चहा केला नव्हता आणखी, तर मिस्टरांनी इथं आता एक पाव आणि एक दूधचं पॅकेट आणलं होतं. तर थोडेसे भांडे पण होते, म्हणलं लगेच घासून घेऊ. चहा केला नव्हता, नाश्ता वगैरे काय केला नव्हता केला नव्हता. सकाळी फक्त एक ग्लास गरम पाणी पिलं होतं मी. आता चहा नाश्ता करायचा होता, पण म्हणलं चहा पिण्याच्या अगोदर थोडंसं नाश्ताच करून घेऊ. तर थोडेच भांडे होते, प्लेट हे ते भांडे मग पडतात जास्त एकत्र हे ठेवलं की, म्हणून मी हातासारखे लगेच हे पण स्वच्छ घासून धुवून घेतले आहेत. असंच ठेवण्यापेक्षा म्हणलं धुवून ठेवू, मग जास्त भांडे पडणार नाहीत. त्यामुळं हे पण थोडेच होते, जास्त नाही, एक प्लेट होती आणि पोळपाट बेलणं हे पण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि मग मिस्टरांना पण थोडंसं नाश्ता देऊ का विचारलं होतं, तर दे म्हणल्यामुळं मग मी म्हणलं मी पण थोडंसं नाश्ता करून घेऊन नंतर चहा करता येईल. तर इथं मी भांडे पण स्वच्छ धुवून मांडणीला लगेच लावले आणि किचन पण थोडासा असा हातानेच हे करून घेतला, स्वच्छ करून घेतला. तर आता पालकची भाजी तर करून झाली होती आणि आता इथं मी माझ्या मिस्टरांना आणि माझ्यासाठी सकाळचा नाश्ता घेणार होते. तर हा रात्रीचा शिल्लक भात राहिला होता, मग भात आज काय नाश्ता वगैरे असं काय केलं नाही, आहेच खाता येईल म्हणलं. भाजी पण छान अशी झाली होती. सकाळचं इतकं काय खाऊ नाही वाटत, थोडंसंच खाल्लं घेतलं होतं खाण्यासाठी. तर इथं चहाला पण ठेवू म्हणलं बारीक गॅसवरती, छान चहा पण उकळेल. आणि सकाळी लवकर टाईम होतो, त्यामुळं मी इथं लवकरच असे उरकून घेत होते. तर इथं माझ्या मिस्टरांना पण दिलं होतं नाश्ता, माझी पण प्लेट घेतली होती. आणि इथं चहा म उकळण्यासाठी ठेवला होता, चहापत्ती साखर टाकली आणि मग म्हणलं बारीक गॅसवरती ठेवू. आणि इकडं छान वड्या पण वाफवण्यासाठी ठेवला होता, चहा पण ठेवला. आणि आजचा नाश्त्यामध्ये पालकची भाजी भात असं सकाळचा नाश्ता करून घेतला मी आणि माझ्या मिस्टरांनी. थोडा वेळ बसले एक चार पाच मिनटांनंतर मी आवरून घेतलं माझं पण शाळेत जाण्यासाठी, म्हणलं लवकर उरकून घेऊ. तर ड्रेस घातला आणि चहा पण इथं मी करून घेतलेला होता.
आणि माझ्यासाठी माझ्या मिस्टरांसाठी चहा घेतला, मुलासाठी दूध गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि आंघोळीसाठी पण मुलाला पाणी ठेवलं होतं. तर इथं चहा छान असा करून घेतला. तर सकाळचा थोडासा चहा पिला की बरं वाटतं, त्यामुळं चहा पण पिला. आणि आज इथं पाव पण आणला होता मिस्टरांनी, मस्का पाव. तर हे काही सगळा खाल्ला नाही, एकच खाल्ला होता असा आणि एक संध्याकाळसाठी ठेवला होता. खराब नाही होत संध्याकाळी पण ठेवला तर चार पाच वाजता म्हणलं खाता येईल त्यामुळं. आणि इथं मी पण अर्धा खाल्ला आणि माझ्या मिस्टरांना अर्धा दिला होता. तर चहा आणि नाश्ता पण आज नाश्ता म्हणजे के खाल्लं होतं चहाने. हा मस्का पाव पण छान लागतो चहा आणि मस्का पाव कधी तर खायला. मी आणत असते मस्का पाव आणि मस्का पाव आणत असते चहासोबत खाण्यासाठी. तर मला आवडतो मस्का पाव आणि चहा. तर इथं चहा आणि मस्का पाव मी माझ्या मिस्टरांनी खाल्ला. आणि हा सकाळचा टायमिंग आहे, नऊ वाजून एक सात आठ किंवा दहा मिनटं झाले असतील. तर आजचं वातावरण असं होतं, पूर्ण पावसाचं वातावरण झालं होतं. थोडंसं पाऊस झिमझिम म्हणजे इतका पण नाही, थोडंसं झिमझिम चालू होती शाळेत जाताना आज.
तर आता टायमिंग बघा सव्वा बारा वाजलेत. आता मी घरी आलेले शाळेतून आणि सकाळी ना कोथिंबीरच्या वड्या करण्यासाठी ठेवल्या होत्या वाफळण्यासाठी. असं छान वाफळून घेतल्यात, आता एकदम चांगल्या वाफळल्यात, असे हे एकदम असं छान वाफळल्यात. आणि आता हे कट करून तळून पण घेते. आणि सकाळी आज पालकची भाजी केली होती आणि आता आता घरी आले सव्वा बारा वाजले, सकाळी नाश्ता वगैरे करून गेले होते. आणि आता थोडासा चहा करून पिते आणि मग बाकीचे कामं करते.
तर इथं पोळपाटावरतीच असं मी कोथिंबीरची वडी कट करून घेणार होते. तर हे तर मी थोडंसं खाऊन बघितलं होतं मीठ हे, तर छान झाल्या होत्या. अशा पण खाल्ल्या तरी पण चालतं, पण मी इथं म्हणलं थोड्याशा अशा तेलामध्ये फ्राय करून घेऊ आणि त्यासाठी तर मी अशा कट करून घेतल्या होत्या. आता थोडं जास्तच जाड असं ठेवलं होतं, पण छान झाल्या होत्या अशा पण. जास्त पातळ करण्यापेक्षा जाड पण छान होतात, लगेच वाफाळल्या आणि दहा बारा मिनटामध्ये वाफाळलं होतं चाळणीवरती. आणि असे मोठेच तुकडे असे करून घेतले होते, जास्त बारीक तुकडे पण केले नव्हते. आणि इथं मी जास्त पण तेलाचा वापर नाही तर केला, अशा म्हणजे चार पळी तेल गेलं होतं एवढ्या वड्या तळण्यासाठी. तर थोड्याच अशा तव्यामध्येच फ्राय करून घेतल्या होत्या, एकदम अशा तेलामध्ये तळून नव्हत्या घेतल्या, अशाच थोड्याशा तेलामध्ये फ्राय करून घेतल्या होत्या. तर इथं मी तवा छान तापला की तेल टाकलं आहे. तेल तापलं की लगेच वड्या पण इथं तळून घेण्यासाठी तळण्या टाकल्या होत्या. तर छान असा गोल्डन कलर येईपर्यंत वड्या पण कोथिंबीरच्या तळून घेतल्या होत्या. आणि इथं मी सगळ्या वड्या आता अशाच तळून घेणार होते. तर इथं मी सगळ्या वड्या अशा तळून घेतल्या आणि छान झाल्या होत्या वड्या. आणि भात केला घरी आल्यानंतर मी. तर आजच्या जेवणामध्ये छान असं पालकची भाजी, भात आणि आळूच्या वड्या असं केलं होतं. आणि आजचं रुटीन पण शेअर केलं आहे. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.